रामायणाच्या माध्यमातून पूनम पांडेला रामायण समजेल आणि तिच्या आचार विचारांमध्ये शुद्धता येईल असं महंत सुधीरदास यांनी म्हटलंय.
रामलीलेमध्ये रावणाची पत्नी मंदोदरी हिची भूमिका वादग्रस्त अभिनेत्री पूनम पांडे ही करू इच्छित आहे किंवा करणार आहे असं समजलं आहे. ती जर भूमिका करणार असेल तर याविषयी काही वाद ओढवण्याची आवश्यकता नाही. एखाद्या वेळेला त्या भूमिकेच्या माध्यमातनं ती रामायण समजू शकते. त्या रामायणाच्या माध्यमातनं तिच्या ठिकाणी सुसंस्कृतता येईल, तिच्या ठिकाणी आचरणाची शुद्धी येऊ शकते आणि कलाकारांना अशा पद्धतीचे पॅरामीटर्स लावता येणार नाही.
पूनम पांडे ही तिच्या बोल्डनेससाठी ओळखली जाते. पूनम पांडे आणि वाद याचं जुनं नातं आहे. बोल्डनेस आणि बेधडक वक्तव्यांमुळे पूनम पांडे अनेक वेळा वादात सापडली आहे. पूनम पांडे चर्चेत आली ती दोन हजार अकराच्या क्रिकेट वर्ल्ड कप दरम्यान. भारत जिंकल्यास कपडे काढेन असा दावा त्यावेळेला पूनम पांडेनं केला होता. त्यानंतर पूनम पांडे मोठ्या प्रमाणात ट्रोल झाली. पूनमनं सॅम बॉम्बे सोबत लग्न केलं, पण नंतर त्यांच्या नात्यातही.